उरणवरून निघालो युक्ताचा शोधत पत्ता.
आम्ही आलोय पुण्याला युक्ताच्या सासरी. गावाचं नाव काय विसरलो.
सर्व सर्व बापरे.
दीड एकरीमध्ये तुम्ही एकटे करता शेती?
हा हो.
इथं रात्रीचं येऊ शकत नाही, वाघ वाघ येतो इथं, बिबट्या.
कुठं इकडं?
मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अगं राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील काय?
दोन नारळाची झाडे.
हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप गरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आम्ही आलोय पुण्याला युक्ताच्या सासरी. गावाचं नाव काय विसरलो.
काय मांडगाव मडेवडगाव
तुला सांगते नंतर किती वेळा बोललो मडेवडगाव.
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 मडेवडगाव युक्ताच्या सासरी. युक्ताची आज पूजा होती सकाळी आणि रात्री गोंधळ आहे, तर त्याच सोल्यासाठी आलो आणि युक्ताला घेऊन पण जाणार आहोत ना आपण उद्या. युक्ताला आपण घरी घेऊन सुद्धा जाणार आहोत. आणि आता आपण चाललो युक्ता भाऊ भाऊंच्या शेतावरती आणि आपल्यासोबत आहेत भाऊंचे पप्पा म्हणजे वडील. तर त्या ते आपल्याला घेऊन जाणार आहेत. त्यांना थोडं डिस्टर्ब केला कारण का घरी सोला आहे आणि ते आपल्यासोबत आले. धन्यवाद आमच्यासोबत आल्याबद्दल. आणि शेती मोठ्या प्रमाणात काय
तुमची गँग भेटली आम्हाला तिकडं, म्हात्रे परिवार नेमका तुळजापूरला.
हा हा हो काय?
मी ओळखलं लगेच, म्हटलं कु कुठले? म्हणे नवी मुंबई. नाही म्हटलं नेमके कुठले?
हा
म्हणे उरण. अजूनही सांगा म्हटलं, उरणचे का आजूबाजूचे?
हा हा
म्हटलं आमची सूनच करंजाची बघ आलेली.
हम्म
तेव्हा मग त्यांच्या
कोण कुठला म्हात्रे कोण भेटलेला?
कोण होत ते? कोण होत?
त्यांचं नाव नाही विचारलं मी नेमकं.
अरे म्हात्रे बरेच जण आपले देव देव घेऊन गेले.
अरे आता गेलेली
तुम्ही कली अजून दुसरे कोण गेले?
तर तुम्हाला घर मी दाखवलंय.
भाई भाईच
भाई,
आता मी त्यांच्या
म्हणायचं.
हा भाई.
शेतावरती चाललोय आणि आपल्यासोबत बघा कोण कोण आहे. हाय,
शेती आहे.
ये तुम्ही एक काम करा ना, इथंच थांबा ना, शेवट शेवटला राहता.
मी जरा डिस्कस करतो.
ते डाळिंब आहे, ते डाळिंबाचं झाड.
डाळिंब डाळिंब.
ते डाळिंबाचे झाड आहे.
हा, तो डाळिंब आहे ना?
हम्म आता आपल्यासोबत आहेत युक युक्ताचे बाबा, अनिकेत भाऊ यांचे बाबा. बाबा नाव काय आपलं?
भगवान मांडे.
तर मी काय म्हणतो, आपली शेतीमध्ये काय काय पिकते?
हा ऊस, डाळिंब, कांदा
ऊस, डाळिंब, कांदा.
आणि आपला भाजीपाला असा लसूण, मेथी, कोथिंबीर.
हा काय? आणि आपली इथं जागरण गोंधळ मोठ्या ह्याच्यात साजरे करतात ना, सर्व गावकरी जमतात.
हो हो.
म्हणजे पूजेला कमी असतात पण
स सं संध्याकाळी जास्त गर्दी होती जागरण गोंधळाच्या वेळेला.
संध्याकाळी जागरण गोंधळाला जास्त, म्हणजे मोठं घरातल्यांसाठी.
आता फक्त ही पूजा. कवटेचं झाड आहे, पण फक्त गहू येतो, हे तोडू नका.
हा कुठनं चालू तुम्ही चाला तसे आम्ही चालू.
असं आहे तुम्हाला.
भाऊ आपल्याकडं जमिनीचा भाव काय चालू आहे?
आमच्या इथं आता ही ही जी आहे ना, ही कमीत कमी तीस चाळीस लाखांनी एकरी, एकरी तीस चाळीस लाख.
हा, तीस लाख.
हा ही आमच्या भावाचीच आहे. आता हा कापूस केला होता, हा काढून टाकला आता.
हा, झाला कापूस.
हा झाला.
कापूस लावलेला.
आता इथं काहीतरी
दीदी इथं
अरे बांधावरून चाल, काय नाही.
हा बघा कवटाचं झाड आहे.
पडतं ना शाप पडलं डोक्यावर तर दगड दगडच असते, खातात ना ते.
याचा काय फायदा आहे? खातात हे?
हो, त्याचा आतला गर काढून खातात सगळं.
खातात काय?
हां, आंबट लागतं म्हणजे आंबट असतं.
आंबट लागतंय.
नाही, हे कच्चे आहेत अजून, मोठे होतात असे.
ते हे तेवढा मोठा पण नाही झालेला.
नाही, ते पण नाही अजून, लहानच आहे ते.
तोडू
याच्यापेक्षा मोठा.
युक्ताताईला सांगायला लागेल.
हे बघा असा फल असतंय का आतमध्ये बघा
दगडासारखे.
हा
बाबा, हे बघा
हा दाखवतील. हे बघ, हे बघ, हे बघ,
आता पिकलेलं असलं ना, हे लाल जरच होतात मग.
थोडं लाल होत आहे म्हणजे पिकलेलं आहे.
हा चांग हा हे अजून लहान आहे, अजून कच्चे आहे अजून.
याच्या फलाचं नाव काय आहे?
आंबट लागेल.
जिबडासारखं असं
कवट.
कवट फलच बोलतात त्याला.
हां,
हम्म आंबट आहे.
बघितलं वा. हा, खातात खातात, याचं काय नाही.
खातात.
पिकल्यावर मजा येते खायला.
हा हा, मुरवायचं मग त्याचं चांगलं.
खाल्लास?
आंबट आहे.
आंबट आहे.
हम्म मस्त आहे, आंबट आहे.
खूप आंबट लागणार.
या इकडं.
या एक कापूस घेतलेत, कापूस दाखव.
मी नाही.
तुम तुम
हे बघ आहे, हे बघ, हे बघ,
थंडी लागली तर कानात घालून ठेवा.
बरं आहे.
पाहिजे टेस्ट करा आम्हाला.
हे बघा, ए चला, ए गोंधळ आहे आपल्याला, टाइम नाही आपल्याकडं, टाइम नाही आपल्याकडं, चला चला लवकर.
पण आता
हे बघा इकडे थांबा, हाय करा. इथपासून सुरू झालेली आहे शेती आपली. नाव काय? चंद्रभागा ना?
हम्म
या जागेचं नाव चंद्रभागा ठेवलाय. काय तुम्ही ठेवलात काय आधीपासून आहे?
फार पूर्वीपासून.
पूर्वीपासून आहे. ऊस लावलाय ना?
ऊस आहे ऊस.
ऊस.
हा आता ऊस जाणार, आता गेलाय काही.
कारखाने मार्च पर्यंत असताय का?
कारखाने खूप आहेत आमच्या तालुक्यात.
मार्च पर्यंत असतात ना?
हा मार्च हा तशी चालू झाली.
आता चालू झाले ना? आता ऊस जायला सुरुवात झाली.
आता ऊस जायला सुरुवात झाली.
हो.
या. हा आता लावलाय जूनमध्ये, जूनमध्ये.
हम्म. आत्ता लावलात हा?
हा
जूनमध्ये लावलात म्हणजे आता झालेला आहे ना?
आता सात आठ कांड्या आल्यात त्याला. अजून नाही उंच होईल लय अजून.
हम्म. अजून लय उंच आहे ना?
अजून पंचवीस ते पंचवीसशे कांड्या सहज होतो.
हां
आता हा आहे ना, पाचव्या महिन्यात जाईल मे मध्ये साधारणतः आपलं कारखाने बंद होताना.
हां.
हे तू लागतोय पाला नीट बाजूला करा चालताना.
हाताने बाजूला करायचं असतं,
तसा ना याची ती वल उठल.
कापतेच डायरेक्ट.
सापा बिपा असतात का नाही?
नाही नाही,
नाही ना?
हात कापला ते बाजूला करा पाती उसाची.
आपला जुना एकदा गेलेला आहे आणि आता परत जाईल. मागच्या वर्षी गेलेला आहे हा, पण आता जायला आलाय बघा. हे असे असं होतं मोठा.
हम्म. एवढे अजून लांबी होते का फायनल?
अजून बी होईल, पण हा खोडवा असल्यामुळे दुसऱ्यांदा हा आपण लावला नाही परत. पहिला गेला ना तोच फुटून परत उगून आलाय.
हां, असं आहे काय?
हा
मग ते तसंच तसं झालं तर चांगलाच आहे ना?
हा मग.
दाखवतात बोर.
बोर.
बोर पिकलाई.
मी असं आतमध्ये कधी मला आलोच नाही भाई.
चल तुला दाखवतो.
दाखवते म्हणजे तू आलतास.
काय पारडी पारडी पारडी.
हा प्रत्येकाने हात लावा, बाजूला करा.
मध्ये बापरे, एकदम असं ऍडव्हेंचर वाटते काहीतरी. सारून या, सारून या, ऍडव्हेंचर एकदम काहीतरी.
बोरिंगचे चल बोरिंग.
हे बोर आहे आपलं मेन. बरोबर आहे.
पुरा पाणी.
हे सव्वा दोनशे फूट आहे. यालाच पाणी बघता मग आमचं. हा ऊस वगैरे याच्यावरच आलाय.
आता इथं चट्या अंतरून बसलो तर चालेल ना?
आता चटे आणलं परत जावं लागेल.
त्याला बसा इथं बसून फोटो काढूया.
रात्रीची सोय करते, थंडी असली तर.
येथून सगळा पाणी सप्लाय होतो.
ए अंगाला खाजील.
नाही.
नाही ना.
भाकर खेळ इथंच असते की.
बाबा
आता हात खराब झालेला आहे ना.
परत एकदा बोलून दाखव की.
आता त्याला चव नाही लागणार.
खाण्यासारखा कोणता आहे?
हा तो तो थोडा थोडा नाही हा माहित म्हणजे ना.
हा तो तो बरोबर आहे तो. पद्धतशीर आहे तो.
चांगलं बघून घ्या.
ताजा ताजा. अरे पुढे बोला, एवढा मला येत होता, मी तेवढाच तुम्हाला सांगितलं. त्याच्या पुढचा तो लय पुढे गेलीस तू, डायरेक्ट टाकला. एडी बारडीची बारडी पा असं नाचतंय तो.
ए घ्या ऊस खायच्या हाऊस होती ना ए.
हाय दुसऱ्या घरी बी आहे.
त्यांच्या उसावरून भांडणं काय पाहिजे तुला? काय गुगल कशाला पाहिजे? हे बघ, हा, तसाच डान्स आहे तो.
काळी माती नील पाणी हिरव शिवार, ताजा ताजा
माळव्याचा
भुईला या भार.
तेवढाच येते वाटतं तुम्हाला.
तुझ्या संग लागत या गोड असं आहे.
मळेवाली भेटलीच नाही राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय? पारडी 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 पारडी
बारडी बारडी पा.
ही मेथी आहे.
मेथी.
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 ही मिरची, ही मिरची, ही मिरची.
मिरची.
मेथी, मिरची आणि कोथिंबीर.
आणि तिथे वांगे आहेत बघ, वांगे आहेत.
हे घरातल्यांसाठी हा, घरात खायसाठी.
सर्व लावले.
वांगे आहेत बघ.
फक्त घरातल्यांसाठी आहे काय?
वांग्यांची.
वांगी.
आपल्या भाषेत कोथमीर नाही, कोथिंबीर.
कोथिंबीर घरची, मेथी घरची.
घरातल्यासाठी काय?
आता ही ही मेथी आहे बघा ही सगळी.
हम्म.
आणि हा ना लसूण आहे बघा.
मग तुम्ही एकटे हँडल करता एवढा?
हा लसूण आहे हा? हो.
हा लसूण आहे?
हा.
तुम्ही एकटा एकटे बघता तुम्ही एकटे बघता एवढा?
आता एवढ्या ह्याच्यात लसूण आहे ना. हो.
हे ऊसाचं पण तुम्ही एकटे मॅनेज करतात?
सगळं सगळं
पोरं दोघं पण बाहेर ना?
ते बाहेरच असतात, त्यांना कुठे वेळ मिळतो.
हो.
ते रविवारचे आले तर तेवढंच फक्त त्यांना.
हम्म. हम्म.
लसूण कुठला आहे दीदी?
हा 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 लसूण
आणि आले तरी आराम करत असतील.
या पात्या दिसतात ना
आहे, हा
हो.
पात्या, त्या लसणाच्या पात्या आहेत.
हा लसूण पाते हे आता मोठे.
लसूण. आणि तो तिसरा काय?
लसणाच्या पात्या.
हे ना, हे जवस माहिती आहे का? जवसाची चटणी असते ती, जवस म्हणतात त्याला.
जवस
हा, हिची चटणी असते आणि
जवस.
जवस
ही चटणी आहे ना
हा
चटणीसाठी बनवतात.
हृदयविकाराला एकदम चांगली आहे, म्हणजे रक्त पातळ ठेवणार तुमचं, गोटू देत नाही.
हा.
मग आम्हाला पण पाठवा.
जवस आता आता हे दोन वाफे जवसाचे हे भरपूर येतील.
<laughs>
मग आम्ही चटणी बनवू, कशी बनवतात सांगा, मग आम्ही खाऊ.
नाही तर युक्ताला शिकवा, युक्ताला चटणी बनवून पाठवा इकडं.
हा, युक्ता नेहमी जेव्हा जेव्हा येईल ना तेव्हा ते आम्हाला बनवा.
ते जवस आल्यानं तुम्हाला आता घरी दाखवू आपण, घरी आहे जवस
हा
हम्म.
थोडंसं.
लागवड
तर हे हे कसे थोडे भाजून घेतले ना
हा.
हा.
आणि मग त्याची चटणी कुटून करतात मग.
मस्त.
हम्म.
हां,
हे फक्त घरातल्यासाठी, घरातल्या जेवणासाठी.
हे घरगुती भरपूर पाहुण्या रावळ्यांना देण्या घेण्यासाठी मग आले कोणी की
नवीन नवरी नऊ दिवस
हा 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 हा, बरोबर.
द्या. आता हे जो आणि हे निरोगी, याला ना कुठलं औषध नाही, काय नाही, काय नाही,
आता मग बघ, मग डिलीट
हम्म.
एकदम निरोगी पीक असतं.
करीन आहेत काढलेलं ते फोटो डिलीट करून काढलेलं.
त्याला खत नाही लागणार, त्याला औषध नाही लागणार.
हम्म.
आणि हा आहे ना, हा कांदा केलाय बघा,
यो का रोड जाते इथून बघ.
प्री वेडिंग शूट करायला पाहिजे होते ना इथं.
हम्म.
तेव्हा इकडे या.
हम्म.
हा कांदा केलेला आहे, हा उगून आलाय आता बारीक बारीक
कांदा.
हम्म.
बरं का. हा हा कांदा आहे बघा, हे कांद्याची रोपे.
हम्म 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 हम्म. कांदा आहे.
हा ये इकडे असं चांगलं हे कांदा आहे बघ, उगून आलाय.
होय, लसूण आहे
लसणाचा तेवढाच वापर केलाय फक्त आपण घरगुती खाण्यासाठी.
जास्त करायला पाहिजे होता.
आपल्याला
घरगुती खाण्यासाठी आहे फक्त हे.
हो, लसूण महाग झालाय, तुम्ही जास्त लावायला पाहिजे.
चारशे रुपयाने आणलं मी, दोन किलो लावला तो, एका वाफ्यातच दोन किलो लागला आठशे रुपयाचा.
हा. हा.
मग कांदा परवडतो ना, कांदा आला ना, हा कांदा भरपूर होईल आपला, कमीत कमी पन्नास साठ सत्तर हजाराचा कांदा होईल.
हा.
एवढे पंधराच वाफे पण एवढ्या कांदा सध्या महाग आहे, साठ सत्तर रुपये किलो चाललाय.
हम्म. हम्म.
हम्म.
हा ऊस बी आता जूनमध्येच लावला पहिल्यांदा.
पहिल्यांदा लावलाय.
हां, ह्या ह्या जातीचा, ती जात वेगळी, ही जात वेगळी, ही दोनशे पासष्टची.
ह्या जागेत ही जातीचा. हा.
हा खायला चांगला असतो आणि हा कारखान्यावर घेतातच.
दोनशे पासष्ट आणि हा
हा शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचं नाव आहे ते,
शहाऐंशी झिरो बत्तीस. आणि हा पहिल्यांदाच लावला शेतामध्ये आणि हा कारखान्यामध्ये घेतातच.
आणि हा चांगली क्वालिटी वाला आहे. हा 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 हा.
घेतातच म्हणजे याला. हा उलट टाळतात,
हम्म.
हा, टाळतात त्याला, पण हा याला नाही ना बोलत.
पण आम्ही तो घालवतो कसा तरी.
देते.
हा,
जे आपल्या जमिनीचा पोत सुधार म्हणून हा लावला, त्या रानात दुसरं काही येतच नव्हतं.
असं आहे
हा गोड असेल
जे
का, म्हणून हा लावलात.
ना?
खार जमीन म्हणतात ना तुमच्याकडे, ती खार जमीन आहे ती.
खार जमीन.
हम्म.
हे जे याच्यातून पुरे अशा ओगळे होत्या, अशा अशा ओगळे होत्या,
हा हा हा.
हे तेव्हा ते झाड आहेत.
याच्यात पाणी कसं द्यावं ते बी कळत नाही. मग सगळं लेवलिंग केलं हे आधी, आणि मग हळूहळू ही शेती आत्ताशे झाड.
हा, शेती करायला लागल्यात, बरोबर.
हा जाम गोड असेल ना?
हम्म.
हा हा गोड असतो.
आपण जर साखरेची फॅक्टरी टाकली तर इथं?
साखरेत फॅक्टरीत लय खर्च असतो. हे सगळे म्हणजे आता खाजगी झाले कारखाने.
हा. हा हा.
आता मी ज्या कारखान्यावर पाठवलं तीन हजार सहा रुपये क्विंटल आहे,
हा.
जे टन, हे बाजार जास्त आहे त्याचा.
टन. हा. हम्म.
ॲव्हरेज सव्वाशे.
टोटल किती अं, गुंठ आहे?
दीड एकर.
दीड एकर. दीड एकर मध्ये शेती लावली.
हा.
दीड एकरीमध्ये तुम्ही एकटे करता सर्व?
हो.
दीड एकरीमध्ये तुम्ही एकटे करता शेती?
सर्व.
हो.
बापरे.
होत नाही तरी मिळतात
कामगार पाहिजे तुम्हाला?
कामगार पाहिजे, आमची पोरं आहेत.
कामगार.
न मिळतात ना, आहेत.
आहेत ना आमचे एवढी आहेत, आम्हाला बोलवा.
बिनकामाची आहेत ना. हा.
इथं रात्रीचं येऊ शकत नाही, वाघ वाघ येतो इथं, बिबट्या.
हो.
कुठं इकडं?
मग आम्ही रात्रीचं दारं नाही धरत सहसा.
बंद कितीला करता? सात.
हा दिवस अंधार पडूस तर काय नाही अडचण.
बाबा बाबा बिबटे वगैरे येतात.
बिबट्याचा आवाज येते काय?
<laughs>
नाही ना.
दिवसा काय येईल तो.
नाही रे, ते बिचारे बिचारे उल्लू बनवणारे पक्षी.
उल्लू बनवणारे
कुठल्या पक्ष्यांचा आवाज येतो?
ते कुठले तरी पक्षी आहेत पण ना ते साप.
हे कोप्या म्हणतात त्याला, साळुंके म्हणतो ना आपण.
सालुंके.
पोप्या सालून काय आहेत? काय पोपटा सांगतस?
पोपटा कुठं आली इथं?
हा?
पोपटांचा आवाज तरी कसा आहे?
बिबट्या पण येतात ना इकडं. हम्म.
सांगितलं मग अशी.
हा सगळा कांदा केलाय तो.
मला वाटलं मस्ती करत होता काय.
वारुळ येतो ना?
वारूळ तयार झाला.
इकडं देव होता
हा म्हसोबा म्हणून याची आम्ही पूजा अर्चा म्हणजे ठेव करतो अमावस्याला वगैरे असं नैवेद्य.
म्हसोबा म्हणून. हा
आता आज आपलं केलं समजा तर इथं नैवेद्य आणून आपण दाखवून येतो.
हा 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 बरोबर.
हा, ह्याच्यात वारुळ आहे.
गाय कार्य असल्यावर तुम्ही नैवेद्य आणून इथं ठेवता आणि त्याच्यावरच वारूल आलाय.
हा जे रक्षण करता म्हणजे आता आता या शेतीत मी आहे तसा आम्हाला साप कधी बघायला नाही भेटला.
हा
हेच रक्षण करतात म्हणायचे आपलं.
हा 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 हो हो बरोबर. राखणदार असतात, जागेचे राखणदार असतात आणि त्याच्यावरच ते जो म्हसोबा देव बोलतात त्याच्यावरच तो वा- वारूल आलाय ना.
हा हा हा.
अं, आता गोंधळ थोड्याच वेळात सुरू होईल आणि पूर्ण जागरण असतंय ते सो सोला सुद्धा मी तुम्हाला दाखवीन. आणि आता अ
जेवलो ना अजून, जेवलो ना अजून आपण शेता बघायला आलो.
जेवलोय नाही कारण का आता जस्ट पूजा झाल्या आलो. आणि आणि तुम्हाला घर आणि शेत जागा जमीन दाखवली तुम्हाला.
इथून ही बाजूला हे बघ, काटा आहे इथून बाजूला.
ते आणा तरी काय घाबरत होते ते काय काटाही ते नॉर्मल आहे, नॉर्मल आहे ते.
तुझी पॅन्टच मी त्यांच्यासोबत खेळत होतो.
चला दीड एकरमध्ये ते बाबा एकटे हँडल करतात सर्व शेती. मानला पाहिजे हा दीदी.
मग एवढी जागा
एवढा किती आहे? औषध माऊ
हो
भारी.
पाय लागतंय ना, झाड पाठी जाऊन माझ्याच लागतंय सगळं.
आपल्या इथं जागा एवढ्या आहेत लोकांच्या खारीबिरीत, पण त्याचा हिस्सा चाळीस हिस्सा.
पण एक आहे इथं जागा स्वस्त आहे बघ, तीस लाख रुपये एकर.
हम्म, पण पण घेऊन
आपल्याकडं एक गुंठ्याचं आठ ते नऊ लाख रुपये चाललेत.
दहा लाख.
हो दहा लाख. तर वाडीतली जागा तर दहा लाखाला गेली. चला जागरण गोंधळ आहे तो सोहळा सुद्धा तुम्हाला दाखवीन मी. चला आता अजून काय राहिलाय फोटोशूट
चल सोहला
सोहळा.
मस्त.
हो मस्त वाटलं ग.
अजून टाइम पाहिजे होता ना.
प्रसन्न प्रसन्न हो गया.
मेन म्हणजे आम्ही सकाळी लवकर निघण्याचा प्रयत्न केला पण लेट झाला आणि तर लेट पोचलो. गोंधळाचा सोहळा सुरू होतोय आणि तो जागरण रात्रभर जागरण करतायत, तर ते सर्व तुम्हाला दाखवीन. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आधीच्या व्हिडिओ नसाल बघितल्या सर्व म्हणजे चून धुलण्यापासून वडे संगीत वगैरे सर्व ब्लॉग मी टाकलेले आहेत, ते देखील जाऊन बघा. ही बघा डाळिंबची डाळिंबाची शेती.
हा बघ एक छोटूस आलाय बघ. वर्षभर
एक आलाय.
हे बघा डालिम,
आणि हा बघ कांदा,
डालिमाचा फूल,
कांदा इथं आलाय बाहेर.
कांदे.
तो पहिल्यापासून आलाय.
आणि पोचलो आपण मंडपात आणि आपल्या युक्ताच्या घरी.
कसं कसं वाटलं तुम्हाला आमच्या शेतामध्ये?
हाय, मस्त वाटलं, मस्त वाटला.
हा,
दमलो, एवढा मोठा शेत आहे.
काही ना काही नवीन नवीन
कसा एक्सपिरियन्स
अरे
बघायला भेटला.
होता?
कंटाळली पोरा माहितीये, हे फोटो काढून दमवलं.
तरी अजून आतमध्ये नाही गेलो. युक्ता द्यायच्या आधी आम्हीच बघितला शेत.
मग तू आहे ना अशी अशी कमरेवर अशी टोपली घेऊन जाशील अशी.
हा, युक्ता द्यायच्या आधी आम्हीच बघितलं.
ए अशी कमरेवर टोपली घेऊन जाशील. ओ धनी माती घ्या.
<laughs> इथे बाथरूम आहेत आणि इकडं किचन आणि हॉल, तो बेड आणि त्या साईडला एक रूम आहे, वटी आणि अंगणात आईस पाईस जागा. अजून काय पाहिजे? काय मग युक्ताताई, नवीन घर कसं वाटतंय?
बोला.
अ वातावरण कसं आहे इकडं?
खूप थंडी आहे इकडं, सहनच नाही होत तेवढी थंडी आहे.
थंडी आहे, सवय होईल तुला.
एवढी थंडीची सवय नाही होणार.
कशी काय युक्ता होणार, तर तुला इथंच राहायचं आहे. तुम्ही पुण्यात राहणार? आ, पुण्यात मग पुणे आपल्या जवळ आहे, तिथं लगेच टुमकाना पण येऊ शकता ना.
हो, पुण्याला पण थंडीच असते.
हाय, या कोण तुझ्या
या दोन्ही जावांच्या मुली.
जावांच्या मुली? बरं आहे, आता नाती बिती सगळी.
ही प्रांजल आहे, ही मोठ्या जावेची, म्हणजे त्या प्रांजल.
प्र- प्रांजल आणि
तुझं नाव काय? वृषाली.
प्रांजल आणि ऋषाली आपल्या समोर. हाय करा, हाय हाय. बरं आहे, मस्त दिसतस हा. हम्म? चल. <laughs> तू न- बघितलीस ना अजून शेती?
मीच नाही अजून बघितलंय.
आज आज तर तुला आमच्यासोबत यायला जमणार नाही, तू नंतर बघशील.
नाही,
नंतर तुम्हाला ते कांदा आणि भाकरी घेऊन जायला लागेल ना तुला.
असं काही नाही.
<laughs>
अरे नाही दादा, शेत जवळ आहे, ते का जेवायला घरीच येते.
हा
तू बहिणीची वाटणी घेऊ नकोस.
पहिला मीच बोललो.
हा ते पण आहे. चला, तू जेवलीस ना? उपास आज तुझा उपास, फक्त तू रात्री जेवणार ना? मी सर्व सोल्याची माहिती आधीच घेऊन ठेवली आहे, समजलं ना?
हा.
चलो जाऊया. ए, तुझं नाव काय?
My name is Kartiki.
Your name is Kartiki.
Yeah.
Nice name.
Thank you.
आपलं सबस्क्राईब केलंय ना तिने? येवलात पण भेटली होतीस ना तू?
हा, तेव्हा तेव्हापासून जेव्हा मी चॅनल पाहिलं ना तुझं, आ, तेव्हापासून केलं मग मी सबस्क्राईब.
हा हा. किती वाज कितवीला आहेस?
मी फोर्थला.
फोर्थला आहे. चांगले शिक हा.
हां.
असू दे असू दे असू दे. <laughs> बघा महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि नवीन जोडपा आणि भूषण भाऊ सवय टाकून घ्या तर पटकन कॅमेरा कधी पण तुमच्यावर येऊ शकतो. अरे बाबा हे बघा, आवड आहे आवड आहे. महाप्रसादामध्ये काय काय सांगा आपल्याला?
वांग्याची भाजी, भाजी नाही रस आणि हा भरीत आहे, हे पुरी आहे आणि भात आहे, पुलाव आहे.
भरीत, राईस, पुरी आणि पुलाव. सुरुवात केलेली आहे यांनी. आता आम्ही थोड्याच वेळात जेवून घेऊ.
ए मी माझा
गाठ कोणी बांधली? मानसीने गाठ.
हा नाही नाही, ते
मग
त्या वहिनी
कोणी पण सोडलं तरी चालतंय.
मग आता मानसीला
त्यांनी
हा
सोडायला सांगता.
बांधताना नाव घेतलं, आता सोडताना नाव घे.
माणसाला नाही नाही, आपण नाही घ्यायचं, आपण नाही, तिला घ्या.
या, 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 असं नाही, तुम्ही पण घ्या.
नाही नाही, आमचं नाही, हे आम्ही घेतलं.
आम्ही घेतला, आम्ही घेतला.
रेकॉर्ड नाही केला. आमच्यात असतंय, गाठ सोडताना नाव घ्यायला लागतंय.
ठीक आहे, मी घेते.
पूजा झाली ना आपली? किती वाजता सुरू झालेली?
लेटच झाला, एकलाच काहीतरी झाली.
झालं.
लेट झाला,
झालं,
लेट झाला, उशीर झाला, उशीर झाला.
कोण मानसी कुठं आहे?
उशीर झालं.
अरे गे भाजीत भाजी मेथीची.
त्या झाला जुना झाला.
हम्म, अरे ते जेवताना घेतलं असतं तरी मान्य केला असता.
मी बोलू माणसे कधी येईल?
नाही नाही नाही,
हा हा, तू बोल.
तिला झालंय काय?
मी विसरीन, मी विसरीन.
हा हा हा, घे.
पहिला मान यांचा, पहिला मान यांचा, असा नाही, पहिला भाऊंचा.
मी घेऊ.
थोडी पुढे होतो, पुढे.
आधी घाट सोडणार
हा, अगोदर घाट सोडणार.
पण तिला लग्न झालं नवीन नवीन, तिला नाव नको पाठ.
मग गाठ सोडल्यावर तो जाईल पलल ना, तुम्ही पळशीव गाठ सोडल्यावर. आधी नाव घ्या तुम्ही, मग तो गाठ सोडल. तुम्ही नाव घ्या.
बर घे.
हा घे घे.
मी नाही पहिला घेणार.
हा बर, मी घेतो.
पाठ झालाय वाटत.
सगळा पाठ आहे, फक्त काय नाटक.
हा, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, युक्ताचं नाव घेतो सगळ्यांचा मान राखून.
अरे वा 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 वा,
हा सगळे माने बघ, सगळ्यांची मान येत आहे, सगळ्यांची मान बघा.
असं आहे ना?
काय काय काय
चला मान राखला सगळ्यांचा.
आता घे.
तो मगाशीच घेईन मी, दुसरा नाही घेणार, मी दुसरा नाही येत मला.
नाही नाही, दुसरा घे, दुसरा घे, व्हिडिओ मध्ये सांगतो, दाखवतो.
बोलू?
बोल चल.
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खूण, अनिकेत रावांचं नाव घेते मांडे घराण्याची सून.
अरे
वा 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 वा.
थांब थांब थांब,
वा, मस्त मस्त मस्त.
आता भाऊंची, आता भाऊ, आता
यो घेतलेला
ए मानसी
भाऊंची
घेतला
घेतला.
कधी
आता.
व्हिडिओ मध्ये बघ.
ए ए
घेतला बाई,
एवढी होता
मानसी, तिला एक नाव पाठ करायला एवढा टाइम लागते.
एवढीचाच होता.
अरे तिला दोन लाईनचा नाव नाही फक्त.
तिकडे पाटांतर चालला अजून.
मी मला पाठ झाला बोल.
ट्रेनिंग चालू इकडे, ट्रेनिंग.
अरे मला पाठ झाला बोलतो दहावा नंबरचा नाव.
आणि यो पण घेतलेला, यो पण घेतलेला. मला वाटतं मानसीने घेतला केलीला चाकू मारताना. तुम्ही आता घेतलास तो.
हो.
मानसीने घेतलेलास ना म्हात्र्यांची सून, चाकू मारताना घेतलेला तिने.
मी बोलू आता परत घेईल बघ सात आठ म्हात्रे.
उरणवरून निघालो युक्ताचा शोधत पत्ता, उरणवरून निघालो युक्ताचा शोधत पत्ता, भूषणरावांचं नाव घेते, गाठ सोडते मी आता.
अरे
यो नाव ममता अरे ताईने
ए, नाव पहिलं आठव, नाव कोणता घेतच.
ताईने सांगितलं ना, तुम्हीच सांगितलं ना.
एवढा मोठा पॉज घेतला मध्ये.
चला, आता काय विषय?
बस झाला, आता काय विषय काय नाही.
तर बघा, आम्ही कोण कोण आलोय बघा, चेक करा. हाय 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 भूषण भाऊ, बाई मामा. दिवसभर मोबाईल, फक्त कारमध्ये झोपा काढल्यात. मामी आहे, हर्षिक आहे आणि दीदी आहे
मी आता आयफोनचा चार्जर तुझ्या
आणि मानसी पाटील.